नमस्कार मंडळी, आम्ही आज प्रकटलेलो आहोत लांजातनं डायरेक्ट गुहागरमध्ये. guhagar जवळ आरे गाव, तारकेश्वराचं मंदिर आणि भरपूर पाऊस पडल्यामुळे नदी इथली यावेळी ओसंडून वाहते. बच्चे कंपनीचा प्लॅन आहे सकाळी सकाळी नदीवरती आंघोळीला जायचा. आता नाश्ता करून आम्ही निघालेलो आहोत. पहिले इथे छोटा बंधारा एक आहे, तो बघायला चाललो आहे आणि त्याच्यानंतर बंधाऱ्याची खोली मोजून झाली की जाणार आहोत नदीवरती आंघोळीला. चला तर मग जाऊया. गावातली वाडीतली छोटीशी पायवाट आहे. पाण्याचा आवाज येतोय खळखळून वाहणाऱ्या नदीमध्ये. आणि guhagar म्हणजे फेमस ते नारळी पोकळीच्या बागांसाठी. जिकडे तिकडे तुम्हाला पोकळीच्या बागा बघायला मिळतात, नारळ आणि पोकळीच्या. इथून नदी वाहते. गावच्या लोकांसाठी नदीची व्याख्या म्हणजे ही दारातून वाहणारा एक सीझनल ओढा. यांच्यासाठी नदी आहे जिचा खरा आनंद घेता येतो. मुंबईसारखं रौद्र रूप इकडे बघायला मिळत नाही. सगळ्यांना आनंद देत वाहते. आणि हे आहेत आमचे विशाल गुरव, त्यांच्या बागेच्या जवळ आम्ही आहोत. आता ऑन ड्युटी आहेत ते. गुलाबाची शेती चालू आहे का?
नाही, अजून केलेलं नाही काही, फक्त तयार करून ठेवलेलं आहे.
हां, अच्छा.
लागवड बाकी आहे.
इकडे पुढे बंधारा आहे ना?
हम्म.
पाणी खोल आहे इकडे.
हो, आता बऱ्यापैकी आहे.
हा असा बांध आहे, बांधावरून जायला लागतं. कोकणामध्ये आतमध्ये वाड्या वाड्यांमधनं एकमेकांना कनेक्ट होणारे हेच रस्ते असतात. नेमका आता मी कॅमेरा आणलेला नाही आहे. पक्षी इकडे एवढ्या प्रकारचे बघायला मिळत आहेत. फोटो भारी काढता आले असते. ही बाग आहे, जबरदस्त आहे एकदम घनदाट. उन्हाळ्यामध्ये पण इकडे भारी वाटतं. हे मुलं चालली आहेत पुढे. हा पावसाळ्यातला सीन ना भारीच असतो इकडे कोकणामध्ये.
ही नदी खरं तर जुलै महिन्यामध्ये हिला एवढं पाणी असतं, प्रवाहित होते दरवर्षी. मे जून म जूनमधल्या पावसामुळे फक्त थोडा कचरा साफ व्हायला मदत होते, पण एवढा फ्लो नाही येत मे महिन्यामध्ये. जून एंडिंगपर्यंत तरी असं पाणी नसतं. यावेळी पाऊस पडल्यामुळे नदी पर हे झाली, प्रवाहित झालेली आहे. ही एका प्रकारची फुलं आहेत, भारी वाटतं एकदम. हजार प्रकारची झाडं बघायला मिळतात इकडे, जंगली. आणि इथले प्रगतिशील शेतकरी जे आहेत ते पण नवीन नवीन प्रयोग करत असतात इकडे आरे गावामध्ये. ही बघा, ही एक बाग आहे. आमचा मित्र विशाल गुरव इकडे या बागेचं देखभालीचं काम करतो. ऐकायला कदाचित नवल वाटेल, पण हा बऱ्याच जणांचा इथनं रोजचा एका वाडीतनं दुसऱ्या वाडीत जायचा रस्ता आहे. ही पायवाट आहे लोकांची रोज ये जा करण्याची. मेन रस्ता आहे तो पुढच्या वाडीमध्ये बराच वळसा घालून जातो. आणि गावामध्ये कसं चा पाळी चालत तर पायी जायचे रस्ते होते, ते शेतामधनं बांधावरनं असतात, तिथे काय हक्क वगैरे गाजवायचा हे नसतो, विषय नसतो. पण रस्ते जेव्हा या बांधायचे विषय येतात त्यावेळी मग इकडनं शक्य होत नाही ती गोष्ट. आपण आता बंधाऱ्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. मुलं खाली उतरायच्या बेतात आहेत.
तर खूपच खोल आहे.
हे आमचे चार मेंबर बसलेले आहेत इकडे.
काका काका इथे बसू शकतात. काका इथे राहू शकतात. आपण आम्ही दोघं इथे बसू शकतो.
आणि हा आहे बंधारा. पाण्याचा आवाजच जबरदस्त वाटतो. ही बरीचशी नदी झाडांनी कव्हर केलेली आहे. झाडांच्या आडून सावलीतनं नदीचं पाणी वाहत असतं, खळखळत वाहतं, काही ठिकाणी संथ असतं. हे इकडे यांची बागेची तयारी चालू आहे.
पण माझा अनुभव
अनन्या, काय सांगशील धरणाबद्दल? काय नाही.
मला धरण आवडलं.
किती खोल आहे पाणी?
आता आवडलं.
तुमच्या एवढा आहे, माने एवढा आहे.
हो, इथे तर खूपच खोल.
इथे पाणी आहे. आम्ही इकडे पोहणार आहोत.
तुमच्या माने एवढं आहे.
पुढे नाही आहे पण खोल,
आम्ही इकडे
हम्म, आहे
पुढे खोल नाही आहे.
हा इकडे
तिकडे
बाबा इकडे मजा येईल.
नाही, तिथे इथे मध्ये खोल आहे.
बाबा इकडे मजा येईल, इकडे मजा येणार.
नको.
आम्ही इथले ते
तिथे काठाला खोल आहे ना.
हा, इथे मध्ये खूप खोल आहे आणि आता हे बंधारा पूर्ण झाला तर इथूनच उतरायचं असतं. आमच्या इकडचे दोन दादा गेले होते ना. हा, इथे नव्हते आलो आपण. इथे नाही, इकडे आलो. तिकडे जायचं.
परत
इधर देखो.
काका, तुम्हाला काय वाटतं?